वाजवा तुतारी, गाडा गद्दारी. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक होणार असली तरी सगळे लक्ष बारामतीकडे खिळलेले आहे. अजितदादांनी मागे एकदा उजनी धरणात लघुशंका करण्याची भाषा केली होती. अजित पवारांचं अवघड झालं. बारामतीतच वाजवा तुतारी, गाडा गद्दारी व्हायरल पत्राची चर्चा. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी फोडून आणि भाजपसोबत जाऊन अजितदादा पवार यांनी खरंच मोठी चूक केली आहे का? अर्थात या प्रश्नाचं जनतेतील उत्तर होय असेच आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा ढोल आता वाजायला लागला तसं बारामतीकर देखील व्यक्त होऊ लागले आहेत. त्यात ajit pawar यांनी महाराष्ट्रातील जनतेला उद्देशून एक पत्र लिहिलं, पण त्याचा अनुकूल परिणाम त्यांना अपेक्षित असावा, घडलं मात्र उलटंच. आपण अपघाताने राजकारणात आलो असं त्यांनी सांगितलं आणि राजकीय वाटचालीचा लेखाजोखा मांडताना त्यांनी ज्यांच्यामुळे ते घडले त्या sharad pawar यांचा साधा उल्लेख देखील केला नाही. अर्थात हे बारामतीकरांना खटकलेलंच आहे. जनतेच्या चर्चेतून आणि सोशल मीडियावरून या पत्राबाबत संताप व्यक्त झालेला आहे. sharad pawar यांना धोका दिल्याने नाराज झालेल्या बा महाराष्ट्रात या पत्रामुळे पुन्हा तो आणि या महाराष्ट्राचं मन असं दुखावलं आहे. लोक नको नको ते बोलायला लागले आहेत आणि तशा प्रतिक्रिया देखील व्यक्त करू लागले आहेत. अजितदादांनी मागे एकदा उजनी धरणात लघुशंका करण्याची भाषा केली होती, आठवतंय ना? अर्थात त्याचा शब्द वेगळा होता, आपण तो टाळलेलाच बरा. तर याचाच धागा पकडत एकाने मुतारीपेक्षा तुतारी बरी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसं पाहिलं तर नको नको त्या पद्धतीनं लोक व्यक्त होत आहेत. बारामती लोकसभेसाठी सुप्रिया सुळे आणि अजितदादांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांची लढत आता निश्चित मानली जात आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी जोरदार प्रचार देखील सुरू झालेला आहे. लोक आत्तापासूनच अंदाज बांधू लागले आहेत आणि शर्यती देखील लावू लागलेल्या आहेत. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक होणार असली तरी सगळे लक्ष बारामतीकडे खिळलेले आहे. राज्यातून अजितदादांच्या भूमिकेवर मोठी नाराजी आहे हे काही आता लपून राहिलेलं नाही, पण बारामतीत काय?
अजितदादा विसरले असतील पण बारामतीकर sharad pawar यांचे उपकार विसरले नसल्याचे दिसत आहे. तरुण मंडळी देखील sharad pawar यांची तुतारी वाजवताना दिसू लागले आहेत. अलीकडंच sharad pawar गटाचे एकनिष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलं होतं, वाजवा तुतारी गाडा गद्दारी असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं होतं. बहुतेक ही घोषणा आता राज्यभर गा गाजणार असल्याचंच दिसतंय. sharad pawar यांच्या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिलंय. ही तुतारी गद्दारीच्या कांठाळ्या बसवणार असेच आत्तापासून दिसायला लागलेलं आहे. राज्याचे काय, दस्तूर खुद्द बारामतीत ही तुतारी एका वेगळ्या पद्धतीनं वाजली देखील. ajit pawar यांनी महाराष्ट्राला उद्देशून लिहिलेल्या पत्रानंतर आता बारामतीत एक पत्र मोठे व्हायरल झालं आहे. अर्थात हे पत्र निनावी आहे पण बोलके मात्र नक्की आहे. बारामतीकरांची भूमिका या शीर्षकाने निनावी पत्र व्हायरल झालं आहे. हे पत्र निनावी असलं तरी या निनावी पत्राच्या समर्थनासाठी मात्र शरद पवारांचे पुतणे रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार हे समोर आलेले आहेत. बारामतीत पवार कुटुंबाचे राजकारणात मुळात शेतकरी कामगार पक्षाचे होते. आप्पासाहेब पवारांनी sharad pawar यांच्याबरोबर त्यांचे राजकारण शेतकरी कामगार पक्षात सुरू केले. पण शरदरावांचा ओढा काँग्रेसकडे होता. ते काँग्रेसमधून पुढे जात राहिले. त्यामुळे आप्पासाहेबांनी आपले सगळे लक्ष शेतीकडे वळवलं. पण पुढची पिढी तयार झाली तेव्हा राजकारणात कोणाला पाठवायचे? आप्पासाहेबांचा मुलगा राजेंद्र की अनंतरावांचा मुलगा अजित? याचा विचार सुरू झाला तेव्हा अनंतरावाच्या मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून राजेंद्र पवारांची क्षमता असूनही अजित पवारांना पुढं केलं गेलं. sharad pawar आणि राजेंद्र पवार यांनी वेळोवेळी अजित पवारांना सांभाळूनही घेतलं. तेव्हा राजेंद्र पवारांनी बंड केलं नाही. पुढचा इतिहास सगळा माहितीच आहे. पण दुसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली आणि आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितला संधी दिली, त्यावेळी खरा जळफळाट सुरू झाला. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यावर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच बारामतीकरांची ही भूमिका आहे की वाजवा तुतारी गाडा गद्दारी, एक बारामतीकर.
असं हे पत्र आहे. म्हणजे या पत्रात असा मजकूर लिहिलेला आहे आणि साहजिकच हे पत्र सगळीकडं आता व्हायरल होऊ लागलेलं आहे आणि त्यामुळे त्या पत्राची तेवढी चर्चा देखील होऊ लागली आहे. अपघाताने राजकारणात आलो असं म्हणून sharad pawar साहेबांचे उपकार नाकारणाऱ्या अजितदादांसाठी बारामतीकरांची भूमिका दर्शवण्यात आली आहे. अर्थात हे पत्र कुणी लिहिलं, कोणी व्हायरल केलं हे समजू शकत नाही, परंतु सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आणि बारामतीमधील वातावरण पाहता sharad pawar गटाकडे कुणी बोट दाखवेलही. अजितदादांनी राष्ट्रवादी फोडली आणि भाजपनं कुटुंब फोडलं असं तर आता लोक खुलेपणानं म्हणत आहेत आणि त्यात बऱ्याच अंशी सत्य देत देखील आहे. एकाच कुटुंबातील घटक आता एकमेकासमोर उभे ठाकले आहेत. अर्थात हे व्हायला नको होतं, पण जे झालं ते समोर आहे. राजकारण. निवडणूक तर अजून दूर आहे, पण आत्ताच हे सगळे सुरू झालं आहे. बारामतीतच वाजवा तुतारी गाडा गद्दारी असा नारा आता दिला जाऊ लागला आहे. मागचा सगळा सातबारा अशा पद्धतीनं निघू लागला तर खरंच अजितदादांचं अवघड होताना दिसत आहे. मित्रांनो, बारामतीत sharad pawar यांची सरशी होईल की ajit pawar वरचढ ठरतील, तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट बॉक्समध्ये मनमोकळेपणे व्यक्त व्हा. आणि हो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा, लाईक शेअर करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.